श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे पितृ अमावस्या आणि आज पितृ अमावस्या समाप्ती झाल्यानंतर उद्याची जी सकाळ आहे ती नवरात्रीची पहिली माळ. आता नवरात्रीचे नऊ रंग, नवरात्रीची माळ, नैवेद्य, मंत्र या सगळ्याची माहिती तर मी तुम्हाला दिलेलीच आहे. अजून एक सांगू इच्छिते की काल कमेंट बॉक्समध्ये भरपूर कमेंट होत्या की ताई आम्ही कधीच घट बसवलेला नाहीये, तर आम्ही सुरुवात करू शकतो का? तर लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये जर परंपरा असेल आणि ती कोणी मोडली असेल तर तुम्ही परत नक्की बसवू शकता. तुमच्या भा म्हणजे आता समजा दोन भाऊ आहेत आणि सख्खा भाऊ बसवत आहे, तिथं तुम्ही जाऊन नमस्कार वगैरे करू शकत आहे, तर तुम्ही नका बसवू, कारण आपल्याला एकाच घरात शक्यतो जे घट आहेत ते आपल्याला बसवायचे असतात. गणपतीसारखं नाहीये की चार घरात चार घट बस सॉरी चार घरात चार गणपती, चार भावांनी चार गणपती, तर असं नाही चालत. शक्यतो एकाच कोणीतरी घरातल्या घट बसवावेत. आता दुसरा प्रश्न हा मोठा आहे की घट बसला नसेल तर काय सेवा करावी. आता घट बसला नसेल तर जसं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तर मंगल कलश आपण बसवू शकतो. अखंड दिवा प्रत्येक जण लावू शकते. आता अखंड दिवा विझला तर हा एक ही एक भीती प्रत्येकाच्या मनात आहे. तर लक्षात घ्या मैत्रिणींनो की अखंड दिवा घट असो किंवा नसो, सगळ्यात पहिली गोष्ट आपण लावू शकतो. दुसरी गोष्ट, त्यामध्ये आपल्याला कापूर घालायचा आहे जेणेकरून तो विझणार नाही. पण विझला तर काय करावे हे पण मी काल तुम्हाला सांगितलेले आहे. आणि जरी बऱ्याचदा असं होतं की दोन तीन वेळा दिवा विझतो म्हणजेच मालवतो, पण त्यामध्ये शुभ अशुभ, शकून अपशकून असं काहीच नसतं. कारण येणाऱ्या वाऱ्यामुळे, साठलेल्या काजळीमुळे, अपुऱ्या ऑक्सिजनमुळे, जास्त तेल, मोठी वात, जास्त तेल शोषणे ही कारणं असतात दिव्या विझण्याची, ना की शकून अपशकून असं काही असतं. त्यामुळं तशी कुठलीच काळजी करू नका की अखंड दिवा विझला तर घराला दोष लागतील. आपल्याला आपले देव कुठलाही दोष लावत नाही, फक्त भक्ती करताना ती मनापासून करायला हवी. आता उद्या नवरात्रीची पहिली माळ आहे. सगळं तुमचं घट वगैरे बसवून झाल्यानंतर आपल्याला उद्या एक रेमेडी करायची आहे. घट जर नसेल, <coughs> सॉरी <coughs> घट जर तुमच्याकडे नसेल तरी सुद्धा तुम्ही ही रेमेडी करू शकता. प्रत्येक जण म्हणजे सांगावं का लागतं, कमेंट येतात अगदी सवाष्ण सवाष्ण नसाल, सिंगल असाल, मुलगा मुलगी, पुरुष स्त्री, कोणीही हा उपाय करू शकतं. आपल्याला काय करायचं आहे, एक छोटी डिश घ्यायची आहे. एक छोटी डिश घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं, पाच रुपयाचं किंवा तुमच्याकडे जे असेल तो कॉईन त्यामध्ये ठेवायचा आहे. तो कॉईन ठेवल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला चिमूटभर, म्हणजे चिमूट म्हणण्यापेक्षा पाच बोटात मावेल इतकं मी कुंकू आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. आता यामध्ये कुंकू ठेवल्यानंतर सगळ्यात आधी ओम श्री महालक्ष्म्यै नमः, ओम श्रीम श्रीम बर का, ओम श्रीम महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा तुमच्याकडे स्फटिक कमळगट्ट्याची माळ असेल तर या दोन माळांपैकी एका माळेवर तुम्हाला जप करायचा आहे. रुद्राक्षाच्या माळेवर जप करायचा नाहीये. आता आमच्याकडे तरी माळच नाहीये, काही हरकत नाहीये. एक दोन उदबत्त्या लावा आणि त्या उदबत्त्या संपेपर्यंत किंवा तुमचं मन लागेपर्यंत तुम्हाला तो जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. ज्यांना श्रीसुक्त पठण करता येते त्यांनी श्रीसुक्ताचे पठण करावे, महालक्ष्मी अष्टकमचे पठण करावे आणि व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. ज्यांना हे तिन्ही येत नाही किंवा ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा साधारण अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ तुमचं मन लागेपर्यंत. कारण कसं आहे, मी तुम्हाला सांगेन अकरा माळी आणि तुम्ही त्या अकरा माळांसाठी तुम्ही तुमचं चित्त जपामध्ये नसेल तर तुमची माळ कधी संपते याच्यावर असेल. हे बऱ्याचदा होतं, अगदी तुमच्याच काय प्रत्येकाच्या माझ्याही बाबतीत होतं कधी कधी की अरे बापरे अकरा माळी आणि आपल्याला तर जायचं आहे, हे आपण घड्याळावर पळणारी माणसं आहोत आजकाल. त्यामुळे काय करायचं तुम्हाला की एक माळ करा अकरा एकवीस एक्कावन्न. जेव्हा तुम्हाला वाटतंय ना की नाही आता माझ्या डोक्यात बाकीचे विचार येऊ लागले आहेत, त्या क्षणाला जप तुम्हाला बंद करायचा आहे. आता त्यानंतर तुपाचा दिवा लावून तुम्हाला ते जे आपण एक नाणं आणि कुंकू ठेवलेलं आहे त्याच्यावर ओवाळून घ्यायचं आहे, धूप दीप ज्याला आपण म्हणतो. आणि नंतर तसंच त्याच कुंकवावर, रुपयावर ठेवलेल्या कुंकवावर आपल्याला त्याने जसं जमेल तसं स्वस्तिक काढून त्यामध्ये चार बिंदू कोरड्याच कुंकवावर, कुंकू ओलं करायचं का नाही, तर त्याच नाण्यावर ते कुंकू ठेवून जसं जमेल तसं, अगदी आकारबद्ध झालं पाहिजे वगैरे असं नाही. तर समजा आता हा ही प्लेट आहे, ह्याच्यावर मी ते नाणं ठेवलंय आणि ह्याच्यावर कुंकू आहे, तर फक्त मला तो आकार असा द्यायचा आहे, म्हणजे मला कळलं पाहिजे की ते स्वस्तिक आहे, आपल्याला काही कुठे दाखवायला ते जायचं नाहीये, त्यामुळं ते स्वस्तिक काढायचं आहे. आणि दिवसभर जिथे आपली घटस्थापना आहे तिथे किंवा माता लक्ष्मीच्या समोर, म्हणजे देवघरात साधारण, अगदी समोर म्हणजे समोर असं नाही, देवघर संपूर्णच पवित्र असतं, देवघरात तुम्हाला हे करायचं आहे. आता यानंतर हे दिवसभर कुंकू तुम्हाला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या माळेला हे कुंकू जे आहे ते तुम्हाला स्वतःला आणि घरातल्या सगळ्यांना लावायचे आहे. उरलेले कुंकू तुम्ही डबीत किंवा तिजोरीमध्ये घालून ठेवू शकता. पुढच्या नवरात्रीपर्यंत जरी एक एक ठिपका यातला लावला, जास्त कुंकू ठेवले तरीही चालेल, कारण नवरात्रीच्या सूक्ष्म रूपातल्या घटाच्या ऊर्जा ज्या असतात, जे सूक्ष्मरूप आपल्या इथे आत्ता आलेले असते, त्याच्या संपूर्ण जी ताकद असते ती या कुंकवामध्ये आपण जपामुळे सिद्ध केलेली असते. ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्छई हा मंत्र सुद्धा चालेल, कारण हा तर खास ज्यांना कुलदेवी माहीत नाही त्यांच्यासाठीचा मंत्र आहे. नमस्कार करायचा आहे, मनोभावे आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि माझ्याकडून जितकी होईल तितकी सेवा करेन असं एक प्रकारचं वचनच आपल्याला देवाला द्यायचं आहे. भाव मोठा भक्ती मोठी हे मला कळतं की नेहमी जी सेवा असते ना त्याचा सेवेचा ध्यास असावा, धाक नसो, हे मी तुम्हाला नेहमी सांगते. कारण सेवेचा ध्यास लागला की सेवेचा धाक, की आम्हाला सांगितले कुणीतरी की तीन माळी सॉरी तीन अध्याय अकरा माळी जप, मग ते झालंच पाहिजे. मग तुम्ही निम्म डोकं तुमचं वेगळ्या गोष्टीत आहे, निम्म तुम्ही भांडी घासण्यात डोकं आहे, घरातली कामं पडली आहेत आणि तुम्ही मात्र ती सेवा करताय, तर ही सेवा नाही. सगळ्यात आधी प्रपंच आणि मग परमार्थ या मताची मी आहे आणि या मताचेच आपले महाराज सुद्धा आहेत की <clears throat> पोथ्या वाचणं, पुराणं वाचणं आणि जप हे वाईट आहे असं बिलकुल नाही, खूप चांगलं आहे. पण याही पेक्षा आपण किती लोकांचं मन जोडत आहे <clears throat> किंवा किती लोकांसाठी आपण काय चांगलं करू शकत आहे, कोणाच्या चेहऱ्यावर आपण हास्य आणू शकत आहे, ह्याला जास्त महत्त्व द्या. अगदी नेहमीच तुम्हाला सांगते की याच गोष्टीला जास्त महत्त्व द्या. तर उद्याचा पहिल्या माळीचा हा कुंकवाचा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर शेअर करा <clears throat> आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा साधं नुसतं श्रीम लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.